मैत्रिणींनो, बदलत्या लाईफस्टाईलमुळे, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे आजकाल बऱ्याच लोकांचं पोट सुटलंय. अतिरिक्त चरबी ही जमा झाली आहे. विशेषतः घरच्या बिझी रुटीनमुळे, ऑफिस लाईफ आणि सारखे तेलकट पदार्थांच्या वाढत्या सेवनामुळे हे प्रॉब्लेम्स आता क्रिएट होत आहे. पण आता काळजी करू नका, कारण यासाठी महागडे जिम किंवा डाएट प्लॅन्स आता गरजेचे नाही आहेत. थोड्याशा घरगुती सवयी, योग्य आहार आणि थोडासा व्यायाम करून तुम्ही सहज तुमचं पोट कमी करू शकता. आज मी तुम्हाला सुटलेलं पोट कमी करण्यासाठी काही नैसर्गिक आणि सोपे उपाय सांगणार आहे, जे तुम्ही घरच्या घरी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं करू शकता. तर हे उपाय फक्त पोट कमी करण्यापुरताच मर्यादित नाहीये, तर यामुळे मेटाबॉलिझम सुधारतो, शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते आणि दिवसभर तुमची ऊर्जा पातळी सुद्धा चांगली राहण्यास यामुळे मदत होते. तर यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे पोटावरची चरबी कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या आहाराकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. काही नैसर्गिक पदार्थ आहेत जे तुमच्या शरीरातील मेटाबॉलिझम वाढवतात आणि चरबी जाळण्यास अधिक मदत करतात, जसं की कांदा, आलं, लसूण, टोमॅटो आणि दालचिनी. तर यांचा तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात समावेश केल्यास तुम्हाला लगेचच परिणाम हे दिसू लागतील. कांदा शरीरातील पचनक्रिया सुधारतो आणि फॅट स्टोरेज हे कमी करतो. लसूण मेटाबॉलिझम वाढवतो, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी जाळण्यास ही मदत होते. आलं हे थर्मोजेनिक प्रॉपर्टीज आहे, यामुळे फॅट बर्न करायला अधिक मदत होते. टोमॅटो अँटीऑक्सिडंटने भरलेलं आहे, यामुळे शरीरातील टॉक्सिन्स हळूहळू कमी होतात, त्यामुळे फॅट मेटाबॉलिझम सुधारतो आणि दालचिनी ब्लड शुगर नियंत्रित ठेवते आणि पोटात साखरेचं जास्त प्रमाण जमा होण्यापासून रोखते. तुम्ही हे पदार्थ भाजी, डाळ किंवा सलाडमध्ये सहज घालून खाऊ शकता आणि आहार सुधारल्यास तुमचं पोट हे कमी होण्यासाठी अधिक जास्त प्रमाणात तुम्हाला मदत होणार आहे. तर याचबरोबर पोट सुटलं असेल किंवा ब्लोटिंग असेल तर आहारातील मिठाचं प्रमाण कमी करणं अत्यंत गरजेचं आहे. जास्त मीठ घातल्यास शरीरातील पाणी धरतं, यामुळे पोट फुगलेलं दिसतं आणि आपलं वजन हे आपोआप वाढू लागतं. म्हणून जेवणात मीठ कमी करावं आणि शक्य असल्यास घरच्या मसाल्यांचा तुम्ही अधिक वापर तुमच्या जेवणात करा. प्रोसेस्ड फूड, पॅकेज स्नॅक्स किंवा सोडा टाळल्यास शरीरातील सोडियम कमी राहतं आणि काही आठवड्यातच तुमचं पोट हे हलकं होईल आणि फ्लॅट दिसायला लागेल. तुम्हाला याचे फरक नक्की जाणवतील. तर यानंतर रात्री झोपण्यापूर्वी ग्रीन टी पिणं ही सुद्धा एक चांगली आणि सोपी परिणामकारक सवय तुम्ही लावून घ्या. ग्रीन टीमध्ये मेटाबॉलिझम बूस्टर्स आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील फॅट बर्निंग वाढवतात. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी एक कप ग्रीन टी प्यायला तुम्ही आत्ताच सुरुवात करा. यामुळे तुमचं डायजेशन सुद्धा चांगलं सुधारेल, ब्लोटिंग सुद्धा तुमची हळूहळू कमी झालेली दिसेल. पण हे करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जास्त प्यायल्यास याचा उलट प्रभाव सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे फक्त एक कप ग्रीन टी पिणं हे पुरेसं आहे. तुमच्या आहारात साखर कमी करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. रिफाईंड शुगर शरीरातील फॅट स्टोरेज वाढवतंय आणि इन्सुलिन लेवल फ्लक्च्युएट करते, ज्यामुळे पोट सुटलं जाण्याची शक्यताही अधिकच वाढायला लागते.
त्याऐवजी तुम्ही गूळ किंवा मध वापरणं चांगलं आहे, कारण ते नैसर्गिक आहे आणि पचायला सुद्धा अगदी सोपं. चहा, कॉफी किंवा डेझर्टमध्ये साखर कमी करून तुम्ही गूळ किंवा मध घालणं हा एक सोपा बदल आजपासूनच ट्राय करा. हे बदल केल्यानं त्वचेला देखील फायदा होतो, कारण एक्सेसिव्ह शुगर शरीरात आपल्या इन्फ्लॅमेशन वाढवते आणि हळूहळू त्याचे परिणाम तुमच्या शरीरावर होऊ लागतात. पोट कमी करण्यासाठी दही आणि कच्च्या लसणाचा वापर देखील अत्यंत उपयुक्त आहे. दही प्रोबायोटिक्स आणि प्रोबायोटिक्सनं अत्यंत भरलेलं आहे, जे आपलं पचन सुधारतं, फॅट जमा होण्यापासून रोखतं. रोज सकाळी किंवा मग दुपारी दही खाल्ल्यानं तुमचं पोट हे चांगलं निरोगी राहणार आहे. कच्चा लसूण दररोज सकाळी एक पाकळी खाल्ल्यानं फॅट मेटाबॉलिझम सुधारतो, तुमचं रक्ताभिसरण सुधारतं आणि शरीर डिटॉक्स होण्यास अत्यंत मदत होते. हे दोन साधे नियमित वापर केल्यास पोटावरची चरबी तुम्हाला हळूहळू कमी झालेली नक्कीच दिसेल. याशिवाय पूर्ण झोप मिळणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. पोट कमी करण्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे, ती आजपासून फॉलो करा. झोप न झाल्यास मेटाबॉलिझम स्लो होतो आणि तुमचं वजन अचानक वाढू लागतं, म्हणून रात्री चांगली झोप घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सकाळी उपाशी पोटी तुम्ही कोमट पाण्यात एक चमचा मध मिसळून प्यायला आतापासून सुरुवात करा. हे सुद्धा तुमच्या वजन कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. यामुळे एनर्जी लेवल चांगली सुधारते आणि पोट हळूहळू कमी होतं. या सवयीला कायम ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण कंटिन्युटी ठेवली तरच तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील. याशिवाय योगा सुद्धा पोटावरची चरबी कमी करण्यासाठी प्रभावी माध्यम आहे. नौकासन पोट आणि ॲबडॉमिनल मसल्स टोन करतो. याशिवाय सूर्य नमस्कार तुमचा मेटाबॉलिझम वाढवतो, कॅलरीज सुद्धा यामुळे बर्न होतात. म्हणून तुम्ही रोज फक्त 20 ते 30 मिनिटं योगा केल्यास तुमचं पोट हे कमी झालेलं तुम्हाला नक्कीच दिसेल. योगा करताना डीप ब्रीदिंग करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. हे यामुळे तुमचं डायजेशन सुधारतं आणि मेटाबॉलिझम हा तुमचा सुरळीत सुरू राहतो. नेक्स्ट म्हणजे तुम्ही सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस सुद्धा ॲड करू शकता. यामध्ये थोडंसं मीठ मिसळून प्यायल्यानं याने सुद्धा तुमचा मेटाबॉलिझम सुरळीत राहतो, फॅट स्टोरेज यामुळे कमी होतं. या सवयीनं शरीर तुमचं पूर्णपणे डिटॉक्स होतं, पोट सुटलं असेल तर ते कमी होतं आणि दिवसभर तुमच्या शरीरामध्ये चांगली ऊर्जा ही टिकून राहते. सकाळी पायी चालण्याची सवय सुद्धा तुम्ही स्वतःला लावून घ्या. फक्त 20 ते 30 मिनिटं चालल्यास तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, मेटाबॉलिझम वाढतो आणि दिवसभर तुमची बॉडी ही चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह राहते. हा सिंपल पण लॉंग टर्म असा प्रभावी उपाय आहे. सो हा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रात्री उशिरा हेवी, तेलकट किंवा मसालेदार जेवण केल्यास पोटावरची चरबी जमा होते. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी 2 तास आधी हलकं, इझी टू डायजेस्ट असं जेवण तुम्ही करणं गरजेचं आहे. शाकाहारी सूप, दही किंवा सलाड्स या पदार्थांचा तुम्ही वापर करा. झोपण्याआधी पाणी प्यायला तुम्ही अजिबात विसरू नका. या सगळ्या सवयींनी रात्रभर पोटावर फुगवटा तुम्हाला वाटणार नाही आणि तुमचं पोट हे हळूहळू कमी झालेलं तुम्हाला नक्कीच जाणवेल. या सर्व उपायांचा फायदा घेण्यासाठी एकच गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे सातत्य अत्यंत गरजेचं आहे. आहार तुमचा सुधारा, सकाळी साधे आणि रिच्युअल्स पाळा, योगा किंवा हलकासा व्यायाम करा आणि या सगळ्या नीट गोष्टी पाळा. याशिवाय तुम्हाला अजून कोणकोणत्या विषयाबद्दल जाणून घ्यायला आवडेल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.